लग्नानंतरचे प्रेम. लेखिका सौ.स्वाती पाटील. भाग 4. मागील भागात आपण पाहिले की अगदी मन भरलं कॉफी पिऊन. माझ्या घरचे नोकरही अशी कॉफी बनवत नाहीत आणि आईला तर काही जमतच नाही. आता पुढे. तिने मिटक्या मारत कॉफी पिली. कॉफी पिऊन झाल्यावर तिला फ्रेश वाटायला लागले. थंडीही गेली. छान मूडमध्ये येत ती म्हणाली, तू खडूस आहेस, मात्र तू बनवलेल्या कॉफीच्या टेस्टमध्ये तुझा खडूसपणा नाही उतरला. Thank you. खरंच खूप मस्त बनवली कॉफी. मजा आ गया पीके. तो तिच्याकडे बघू लागला. मनात म्हणाला, अरे काय विचित्र मुलगी आहे. एवढी चांगली कॉफी पाजूनही अजून खडूसपणाचा डाव दिलाच मला शेवटी. म्हणे खडूसपणा नाही उतरला कॉफीत. जाऊ दे, हिच्या तोंडी न लागलेलेच बरे. निदान मी बनवलेल्या कॉफीला तरी चांगलं म्हटलं, नशीब माझं. असं म्हणून त्याने काहीच उत्तर दिलं नाही. तो शांत बसला. त्यानंतर तो म्हणाला, आता 1-2 तासात उजेड पडेल. तोपर्यंत थोडीशी झोप घ्यायची असेल तर घे तू चेंजिंग रूममध्ये. ती म्हणाली, नको, इथेच बसते मी खुर्चीवर. ती खुर्चीवर बसली. बाहेर पाऊस सुरूच होता. थोड्या वेळाने तिला खुर्चीवरच झोप लागली. तोही तिथेच खुर्चीवर बसून पेंगू लागला. सकाळचे 7 वाजले होते. उजेड पडला होता. खिडकीमधून उजेड आत आलेला दिसत होता. बाहेर पावसाची रिपरिपही बंद झाली होती. त्याने डोळे उघडले. त्याचे घड्याळाकडे लक्ष गेले. 7 वाजले होते. त्याचे समोरच्या खुर्चीकडे लक्ष गेले. ती खुर्चीवरच अवघडल्या स्थितीत झोपली होती. तिला अगदी गाढ झोप लागली होती. झोपेत तिचा चेहरा अगदी सुंदर, निरागस, मासूम दिसत होता. अगदी लहान मुलासारखा. तिचे काळेभोर रेशमी केस तिच्या चेहऱ्यावर अस्ताव्यस्त पसरले होते. तो टक लावून तिच्या चेहऱ्याकडे बघतच राहिला. त्याच्या मनात विचार आला, अरे ही झोपेत किती गोड दिसते आणि किती निरागस चेहराही दिसतोय हिचा, अगदी निष्पाप बाळासारखा. मात्र शैतानी दिमाग आहे.
असा विचार करून तो स्वतःशीच हसला आणि म्हणाला, चला लवकर या ब्यादला घरी पोहोचवावं लागेल. काकांना तर कळवलं गेलं रात्री की ही इथं आहे म्हणून, मात्र हिला तर काहीच माहीत नाही आपण तिच्या घरी कॉल करून कळवलं असं. तरी किती निष्काळजीपणे झोपली. बिलकुल काही काळजीच नाही हिला की आपले आई वडील काळजी करत असतील की काही. एवढीही काय बिना अकलेची असू शकते ही. त्याने तिला आरोळी दिली, अहो श्रुती मॅडम, आता उठा तरी, घरी जायचा बेत नाही का? ती आळोखे पिळोखे देत उठली आणि म्हणाली, काय यार, किती गोड स्वप्न पडत होतं मला, दिलं मध्येच उठवून. बरं उठवलं तर उठवलं, मला बेड टीची सवय आहे दररोज, ते तरी आण आता. तो म्हणाला, अहो मॅडम, मी काय तुमचा नोकर नाही उठल्या उठल्या बेड टी द्यायला. चला घरी लवकर, तिथेच प्या बेड टी कॉफी जे काही असेल ते. आणि घरी मम्मी पप्पा वाट बघत असतील की काय ती काळजी मात्र नाही तुला. गोड स्वप्न बघत होती म्हणे, वा रे वा, केअरलेस गर्ल. त्याच्या बोलण्याचा तिला थोडा राग आला. ती थोडी भडकली. त्याला बोलू लागली, अहो मिस्टर श्रीकांत, रात्री पाऊस सुरू होता म्हणून घरी जाऊ शकले नाही वेळेवर. ती काय माझी चूक आहे? माझा फोन भिजल्यामुळे नाही कॉल करता आला, नाही कळवता आलं मम्मी पप्पांना. घरी जाऊन सांगेन मी सगळे व्यवस्थित, काळजी नको करू तू. आणि केअरलेस गर्ल वगैरे एवढं काही बोलायची गरज नाही मला. जाते मी एकटी, काही येऊ नकोस मला पोहोचवायला. साधा बेड टी हवा म्हटलं तेवढं देता येत नाही. त्याने डोक्याला हात मारून घेतला. अरे काय मुलगी आहे ही, हिला रात्री आयती कॉफी करून दिली त्याचं काही नाही हिला, आणि आता अजून thank you बोलायची सोडून माझ्याशी भांडण उकरून काढलं. विचित्रच आहे ही मुलगी थोडी. कसं होईल बाबा हिचं काय माहीत. ज्याच्याही नशिबी पडेल त्या बिचाऱ्याला वाचव रे देवा. त्याने नकळत वरती बघत हात जोडला. ती त्याच्याकडे बघून म्हणाली, ओय मिस्टर, काय विचार चालू आहे तुमच्या डोक्यात मला कळलं बरं. मला गाडीवर सोडायला यायचं आणि माझ्या पप्पांकडून शाबासकी मिळवायची की मी किती बिघडलेली मुलगी आहे आणि तू किती संस्कारी मुलगा आहे, असं दाखवून द्यायचं आहे तुला, हो ना?
तो तोंडावर हात ठेवून हसून म्हणाला, ओय महामाये, जा तू. तुझ्या नादी लागून मला काही संस्कारी मुलगा वगैरे म्हणवून घ्यायची गरज नाही. घे हा तुझा बेट्टी आणि जा. तिथल्या ऑफिसमधला शिपाई 2 कप चहा घेऊन आला होता. तिने पर्स उचलली आणि चालू लागली. म्हणाली, तूच घे तुझा चहा, मला नको तुझा फडतूस चहा. त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. अरे काय फसलो यार मी आज या महामायेच्या ताब्यात. गाडीवरही बसू देत नाही आणि पायीही चालू देत नाही. अशी गत करते ही माणसाची. तो काहीच न बोलता मुकाट्याने चहा पिऊ लागला आणि चहा आणणाऱ्या शिपायाला म्हणाला, अरे किसन, मॅडम चहा घेत नाही. वाया जाण्यापेक्षा तू पिऊन घे बाबा. शिपाई चहाच्या कपला हात लावणार तेवढ्यात ती धावतच आली. चहाचा कप उचलला आणि म्हणाली, घेते मी, आणलीच आहे तर. असं म्हणून चहा पिऊ लागली. श्रीकांत आणि शिपाई एकमेकांकडे बघून हसले. तिला सकाळी उठल्याबरोबर चहा नाही घेतला तर डोकं दुखायचं, चक्कर यायची असं तिचं म्हणणं होतं. म्हणून तिने चहा घेतलाच शेवटी. त्यानंतर तिने शिपायाला thank you म्हटले आणि जाऊ लागली. पण तिला 2 किलोमीटर रस्ता चालून जायचं होतं. रात्री प्यायल्यामुळे तिला चालतानाही अशक्तपणा वाटत होता. तरीही ती चालतच होती हे मात्र श्रीकांतला दिसून आले. त्याने पटकन गाडी काढली आणि तिच्याजवळ आला. म्हणाला, चल बस गुपचूप. किती चालत जाणार तू माहीत आहे मला. तिलाही कळून आले होते आपल्याने चालले जाणार नाही. म्हणून ती म्हणाली, ओके, तू एवढा सांगतो आहेस तर दे पोहोचवून, नाहीतर मी गेलेच असते पायी पायी. त्याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. ती गाडीवर मागे बसली. त्याने गाडी स्टार्ट केली. ती खिडकीत पाहत होती. तिचे मऊ रेशमी केस वाऱ्याने उडत होते. पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर चेहऱ्यावर येत होते. ती हाताने अलगद मागे सारत होती. गाडीच्या आरशातून त्याला सगळं दिसत होतं.
त्याच्या चेहऱ्यावर अलगद स्माईल आली आणि मनातच म्हणाला, हाय यार, देवाने किती जबरदस्त घडवलं आहे हिला. असं वाटतं पाहतच राहावं हिच्याकडे. पण जसं रूप दिलं तसा थोडा दिमागही दिला असता ना. तो मनातल्या मनात हसला आणि पुढे बघून गाडी चालवू लागला. तिचं घर आलं. तिचे मम्मी पप्पा वाटच बघत होते. ती आल्याबरोबर पप्पा मम्मी असं म्हणून त्यांना मिठी मारली. तिच्या पप्पाने तिला जवळ घेऊन माय स्वीट बच्चा असं म्हणून तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. श्रीला हसू आले. मनात म्हणाला, काकांचा स्वीट बच्चा काय गुल खिलवतो बिचाऱ्या काकांना काय माहीत. आई बाबांच्या आंधळ्या प्रेमाचा फायदा घेते ही पोरगी. त्याला विचार करत उभे असलेले पाहून राघवेंद्र म्हणाले, अरे श्री, आत ये ना बेटा. मात्र श्रुतीला वाटले, हा आत आला म्हणजे बोलत बोलत माझे रात्रीचे कांड सगळे सांगून तर नाही टाकणार. काय सांगावं, सांगेल सुद्धा तो माझ्या पप्पांच्या नजरेत महान होण्यासाठी कदाचित. म्हणून ती घाईघाईने म्हणाली, नाही हो पप्पा, त्याला काम आहे भरपूर, ड्युटी आहे त्याची लवकर. बिचारा पोहोचवायला आला, अगोदरच वेळ झाला आहे त्याला. आता घरात बोलवून जास्त वेळ वाया जाईल त्याचा. त्यापेक्षा जाऊ द्या त्याला. तुम्ही बोलवलं तर तुमचे शब्द तो टाळू शकणार नाही. नाईलाजाने त्याला यावंच लागेल आणि अजून जास्त वेळ होईल. तिचे पप्पा म्हणाले, बरं बरं, मात्र कधीतरी सवड काढून ये बेटा जेवायला घरी. आपले काम काय नेहमीच असतं. हो काका, नक्की येईन, श्री म्हणाला. रात्री पाऊस सुरू होता आणि श्रुती एकटी बाहेर एवढ्या रात्रीपर्यंत. आमच्या डोळ्यास डोळा लागत नव्हता. मात्र श्री बेटा, तुझा कॉल आला की ती तुझ्या ऑफिसमध्ये आहे म्हणून जीव भांड्यात पडला. Thank you बेटा, खूप मदत केली तू श्रुतीची आणि आम्हालाही धीर आला खूप तुझ्यामुळे. श्रुतीने त्याच्याकडे रागाने बघितलं. त्याने कॉल केलेला तिला माहीत नव्हतं. ती मनात म्हणाली, याने शेवटी स्वतःची वाहवा मिळवलीच ना.
पण तो बोलत बोलत आत येईल म्हणून ती काहीच बोलली नाही, फक्त स्माईल करण्याचं नाटक केलं. श्रीला तिचं नाटक सगळं कळून आलं. तो हसला आणि तिच्या मम्मी पप्पांचा निरोप घेऊन येतो काका, येतो आंटी असं म्हणून निघून गेला. उर्वरित कथा ऐका पुढच्या भागात. तुम्हाला कशी वाटते श्री आणि श्रुतीची नोकझोक हे कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.